वाईट मोठी आहे.
वाईट आहे. मनुष्याच्या हृदयामध्ये प्रत्येक कल्पना कशी आहे?
वाईट आहे.
देव हृदय पण पाहतो, देव हृदय पण आणि पुढं काय झालं बघा, आणि आपण पृथ्वीवर मनुष्याला निर्माण केले होते, यामुळे परमेश्वर अनुतापला आणि आपल्या हृदयात खेद पावला.
पाहतो.
देवाला वाईट वाटलं की मनुष्याला मी निर्माण केलं. का मी अशा मनुष्याला निर्माण केलं जो वाईट वागत आहे, जो दुष्टाई करत आहे, जो पाप करत आहे, जो देवाचं भय धरत नाहीये. बघा, एखाद्या वेळेस जर आपण एखादी वस्तू आपण बनवली आणि ती बिघडली तर किती लोकांना त्रास होतोय. आपण साधी भाजी जरी बनवली ती बिघडली तर
वाईट वाटतं.
त्रास होतो, वाईट वाटतं की नाही? समजा बघा, एखादी भाजी आणि त्याच्यामध्ये वाटीभर मीठ पडलं, एखादी भाजी बनवली आणि त्याच्यावर असं आपण एखादं काहीतरी आपल्याला वाटलं की काहीतरी दुसरंच काहीतरी आपण आहे किंवा काहीतरी टाकणार मसाला वगैरे काहीतरी, आणि मीठच टाकलं तीन चार चमच आणि ती भाजी तोंडात पण धरवली नाही, तर आपल्याला किती वाईट वाटतं की नाही? एवढं सगळं नुकसान झालं, आता ही भाजी फेकून द्यावं लागेल, आता हे कोण खाणार? म्हणजे माझी मेहनत पण गेली आणि माझं ते खर्च पण व्यर्थ गेला.
भाजी पण
मग देवाने मनुष्याला निर्माण केल्यावर तो मनुष्य जर बिघडला तर देवाला किती वाईट वाटत असेल. बायबल सांगतं की तो मनुष्य म्हणून खेद पावला, त्याच्या हृदयामध्ये काय, पृथ्वीवर मनुष्याला निर्माण केले होते, यामुळे परमेश्वर अनुतापला आणि आपल्या हृदयात खेद पावला. आणि बायबलमध्ये दिले सातवं, आणि तो परमेश्वर म्हणाला, ज्या मनुष्याला मी अस्तित्वात आणले त्याला मी भूमीच्या पाठीवरून नष्ट करेल आणि मनुष्याबरोबर जनावरे, सरपटणारे जीव, आकाशातील पक्षी यांनाही मी नष्ट करेल, कारण मी त्यांना निर्माण केले म्हणून मला अनुताप होत आहे.
छान.
देवाने काय विचार केला की ज्या मनुष्याला मी निर्माण केलंय मी आता पश्चाताप करतोय, अनुतापलोय, मला खूप वाईट वाटतंय, कारण मनुष्य बिघडलेला आहे, पण मी मनुष्याला आता नष्ट करेल.
राग आलाय.
नष्ट करणं, जन्माला घालणं, जगातून घेऊन जाणं हे सगळं देवाच्या हातात आहे. म्हणून आज आम्हाला देवाला ओळखणं गरजेचं आहे, देवाच्या पायाजवळ बसणं गरजेचं आहे, देवाला शोधणं गरजेचं आहे. आणि बायबल सांगतं की देव अशी विचार करू शकतो की मी ह्या पृथ्वीवरच्या सर्व मनुष्याला नष्ट करेन. आणि नोहाच्या काळामध्ये बायबलमध्ये दिलंय की परमेश्वराने जलप्रलयाने पृथ्वीला नष्ट केलं, पृथ्वीवरच्या प्रत्येक मनुष्याला नष्ट केलं.